सार्वजनिक गणेशोत्सवाच्या पूर्वतयारीसंदर्भात शहरातील गणेशोत्सव पदाधिकाऱ्यांची बैठक मनपात संपन्न. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं दिनांक सत्तावीस ऑगस्टपासून सुरू होणाऱ्या सार्वजनिक गणेशोत्सवाच्या पूर्वतयारीकरिता शहरातील विविध सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक मनपामध्ये उत्साहात संपन्न झाली. या बैठकीस नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांच्या प्रमुख उपस्थितीत होऊन मौलिक सूचनांची दखल आयुक्त यांनी घेतली. बैठकीत शहरातील विविध सार्वजनिक मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी उत्सव सुरळीत व यशस्वीपणे पार पाडावा यासाठी मौलिक सूचना मांडल्या. सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाचे अध्यक्ष समीर शेटे, माजी नगरसेवक गजानन शेलार, राजेंद्र बागुल, सुरेश दलोड, रामसिंग बावरी यांनी परवानगीसाठी एक खिडकी योजना, मिरवणुकीच्या मार्गावरील तसेच मंडप परिसरातील झाडांच्या फांद्यांची छाटणी, उत्सवाच्या काळात शहर परिसर पूर्ण वेळ स्वच्छ ठेवणे, गणेश भक्तांना पाण्याच्या पिण्याची व्यवस्था ठिकठिकाणी करणे, कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस विभागाची सतर्कता तसेच वीज परवाना तातडीनं उपलब्ध होणं, शहरात विविध ठिकाणी लोंब करणाऱ्या तारा उघड्यावर असलेल्या डीपी सुरळीत करणे या संदर्भात सूचना मांडल्या. यावेळी आयुक्त मनीषा खत्री यांनी सर्व सूचनांचं स्वागत करून आगामी दोन दिवसात महानगरपालिकेचे अधिकारी प्रत्यक्ष फील्ड व्हिजिट करून सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांशी समन्वय साधतील व गणेशोत्सव यशस्वी करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येतील असं सांगितलं. या बैठकीस अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, स्मिता झगडे, उपायुक्त अजित निकत, सुवर्णा दखणे, शहर अभियंता संजय अग्रवाल, अधीक्षक अभियंता अविनाश धरणायत या.